नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला पटपट सर्वांनी सांगा मला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचा पण पेपर हा अठरा जुलैला येते लक्षामध्ये, अठरा जुलैला आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर ज्यांचा पण आहे त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुमचे जे पण प्रश्न आहेत, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी कॉल मेसेज करून विचारले, जे प्रश्न आम्हाला विचारलेले आहेत त्याचं उत्तर आपण combine सर्व काय करणार आहोत, एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? सर्व क्लिअर आहे? चलो तर बघूयात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की सर कागदपत्र कोणती कोणती घेऊन जायचे आहेत, पेपरला जाताना कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण एक तुम्हाला सॅम्पल हॉल तिकीट घेतलेला आहे. या ठिकाणी तुमचा फोटो असेल, बरोबर आहे. त्यानंतर तुमचा पूर्ण जे पत्ता वगैरे असेल, नाव वगैरे असेल, रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तो या ठिकाणी असणार आहे. क्लिअर? चलो बघा बरं का सर्वांनी, आता महत्वाचं काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी तुमचा नाव असेल, पत्ता असेल आणि रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड असेल, जो की तुम्हाला परीक्षा सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी फिल करायचा आहे, भरायचा आहे. त्यानंतर तुमचा पेपर चालू होईल. ही महत्वाची गोष्ट लक्षात आली सर्वांना. पुढे जर बघितलं, या ठिकाणी तुमचा जो फोटो असेल तुम्हाला तसे फोटो घेऊन जायचे, बरोबर, म्हणजे हॉल तिकीटवर या ठिकाणी तो फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे. महत्वाचं जर बघितलं, डेट ऑफ एक्झामिनेशन अठरा जुलै दोन हजार चोवीस आणि रिपोर्टिंग टाइम जो पण दिला असेल तुमचा प्रत्येकाच्या हॉल तिकीटवर जो पण रिपोर्टिंग टाइम दिलेला असेल त्याच्या कमीत कमी एक तास अगोदर जा. सर्वांनी सर्वांनी अगोदर जा. काय होणार आहे, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एक मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट लेट पोहोचतो आणि त्यानंतर ते एंट्री देत नाहीत. असं बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर झालेलं आहे. येते लक्षामध्ये सर्वांना? असं बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर झालेलं आहे की ते पाच मिनिट लेट गेले आणि आपल्याला एंट्री मिळाली नाही. मग काय होतं, आपली पूर्ण मेहनत वायाला जाते, पूर्ण मेहनत ही आपली वायाला जाते. त्यामुळे सर्वांनी अगोदर जा, एक तास अगोदर जा, बरोबर आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी असा पण कॉल केलेला आहे की सर सात वाजता रिपोर्टिंग टाइम आहे, मग कसं पोहोचायचं, काय पोहोचायचं पोहोचायचं लक्षात घ्या, तुम्हाला एक दिवस ऍडजस्ट करायचा आहे, पोस्ट मिळवायची आपल्याला, एक दिवस ऍडजस्ट करा, काहीतरी मार्ग काढा आणि रिपोर्टिंग टाइमच्या जवळपास एक तास अगोदर जा, बरोबर आहे सर्वांना? ही महत्वाची गोष्ट लक्षात आली. आता तुम्हाला त्याबरोबर कोणकोणते कागदपत्र घेऊन जायचे आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बरं का. तुम्हाला महत्वाची गोष्ट म्हणजे एक तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ जे आहे ते लागेल, ज्यामध्ये जर बघितलं आपण पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो परमनंट ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा तुमचं वोटर कार्ड असेल किंवा वोटर कार्डवर तुमचा फोटो असणं आवश्यक आहे बरं का, फोटो असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो आधार कार्ड आवश्यक आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे आयडेंटिटी प्रूफ म्हणून, ओळखपत्र म्हणून काय घेऊन जायचं नाहीये, कुणीही रेशन कार्ड न्यायचं नाही, रेशन कार्ड चालणार नाही, ॲज अ आयडेंटिटी प्रूफ चालणार नाही. त्याचबरोबर जे तुमचं लर्नर्स ड्रायव्हिंग लायसन असतं, लर्निंग ड्रायव्हिंग लायसन असतं, ते सुद्धा चालणार नाहीये. या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे हॉल तिकीट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परत एकदा सांगतो, ज्यांनी पण नंतर लेक्चर जॉईन केलंय, नंतर व्हिडिओ जॉईन केलाय, त्या सर्वांसाठी महत्त्वाचं सूचना आहेत. तुम्ही परत नंतर कॉल करतात, मेसेज करतात की सर काय काय घेऊन जायचे डॉक्युमेंट्स. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला फोटो लागणार आहे त्या ठिकाणी चिटकवायला, दोन फोटो घेऊन जा. एक जरी लागत असेल तर आपल्याकडे एक्स्ट्राचे फोटो असू द्या आणि शक्यतो प्रयत्न करा जो तुम्ही फोटो फॉर्म भरताना दिला होता ना तोच फोटो घेऊन जायचा आहे. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ किंवा ओळखपत्र म्हणून तुम्ही यापैकी काही नेऊ शकता. तुमचं पॅन कार्ड असेल, परमनंट ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा वोटर I D असेल, आधार कार्ड असेल, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचे घेऊन जायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे कुणी रेशन कार्ड वगैरे घेऊन जाऊ नका, रेशन कार्ड चालणार नाही. हा प्रश्न झाला सर्वांचा सॉल्व्ह. महत्त्वाचं, ज्यांचं पण लग्न झालेलं आहे, लग्न ज्यांचं झालेलं आहे त्यांनी तुमचं जर नाव बदललं असेल, लग्नानंतर नाव बदललेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्या प्रकारचे येस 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 तुम्हाला I D proof मध्ये जर तुम्ही बघितलं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमचं मतदान कार्ड असेल किंवा तुमच्याकडे पासपोर्ट वगैरे असेल हे चालेल, परंतु कुणीही रेशन कार्ड, राशन कार्ड जे आपण म्हणतो ते घेऊन जाऊ नका किंवा तुमचं लर्निंगचं जर ड्रायव्हिंग लायसन असेल ते सुद्धा चालणार नाहीये बरं का, लक्षात ठेवा. लग्न झालंय आणि लग्नानंतर नाव बदललेलं असेल तर सर्वांनी गॅझेट जे आहे आपलं ते जर तुम्ही बनवलं असेल तर नक्की घेऊन जा. ऐन वेळेस तिथे कोणत्याही प्रकारे प्रॉब्लेम नको. जर तुम्हाला सांगितलं गॅझेट पाहिजे वगैरे तर आपल्याकडे एक डॉक्युमेंट आपल्याला न्यायला काहीही जड जाणार नाहीये. त्यामुळे सर्वांनी गॅझेट सुद्धा आपलं बनवलेलं असेल, लग्नानंतर नाव चेंज केलं असेल नक्की घेऊन जायचं आहे, नक्की घेऊन जायचं हे लक्षात ठेवा सर्वांनी. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न येतो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आम्हाला कॉल मेसेज केलेत की कोणत्या अधिकाऱ्यांची वगैरे हॉल तिकीटवर सही लागते का, कोणत्या सीईओची वगैरे जिल्हा परिषदच्या, असे सुद्धा प्रश्न आपल्याला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी विचारले आहेत. तो प्रश्न का आलाय ते सुद्धा तो सुद्धा प्रश्न तुमचा या ठिकाणी काय करतो विद्यार्थी मित्रांनो लगेच सॉल्व्ह करणार आहे आपण. चलो एक सेकंड सर्वांनी फोटो थोडासा मी सरळ करतो म्हणजे तुम्हाला मला व्यवस्थित सांगता येईल.
एक सेकंड सर्वांनी चालूच ठेवा. यस यस चलो आता बघा, बाकीची जी पण माहिती आहे ती सर्वांनी व्यवस्थित ऐकायची आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, आपल्याला कॉल मेसेज केलेला आहे आणि विचारलंय की सर कोणत्या अधिकाऱ्यांची सही लागते का, सीईओ म्हणून वगैरे जिल्हा परिषदचे कोणत्याही अधिकाऱ्यांची तुम्हाला हॉल तिकीटवर विद्यार्थी मित्रांनो सही वगैरे काहीही न्यायचं नाहीये. क्लिअर आहे सर्वांना? तुम्हाला फक्त हॉल तिकीट घेऊन जायचं आहे. तुमचं जर लग्नानंतर नाव चेंज झाले असेल तर गॅझेट तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर ओळखपत्र म्हणून तुम्हाला आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा तुमचं वोटर I D असेल किंवा पासपोर्ट असेल हे सुद्धा चालणार आहे. महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. यस, सर्वांच्या सर्व प्रश्नाचे उत्तर देतो. एकदा महत्वाची जी पण माहिती मला सांगायची आहे ती सांगू द्या, तुमचे सर्व प्रश्नाची उत्तर मी देणार आहे. दोन मिनिट फक्त सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. महत्वाचं काय सांगत होतो मी, हे आता बाकीची माहिती आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलं इथं सीईओ म्हणून जी सही आहे त्या ठिकाणी कोणत्या अधिकाऱ्यांची वगैरे सही आपल्याला घेऊन जायची का, असं काही नाहीये. कोणत्याही अधिकाऱ्यांची तुम्हाला त्या हॉल तिकीटवर सही घेऊन जायची नाहीये. आलंय लक्षामध्ये सर्वांना? सर्वात महत्वाचं, ज्यांचं आता महत्वाचा एक प्रश्न विचारलाय की जर लग्नानंतर नाव चेंज केलेलं नसेल आणि सगळे डॉक्युमेंट जर माहेरचे असतील तर तुम्हाला त्यासाठी वेगळं काही घेऊन जाण्याची आवश्यकता नाहीये. बघा परत एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, तुम्हाला कोणतीही शंका असेल कोणतीही शंका असेल तर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅजेट असेल, जाताना बरोबर घेऊन जा. डॉक्युमेंट्स आपले जाताना बरोबर घेऊन जा. तुम्ही तिथं जर विचारलंच तर ऐन वेळेस आपल्याला प्रॉब्लेम नको, कोणत्याही प्रकारची अडचण नको, म्हणून तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅजेट असेल, हे डॉक्युमेंट बरोबर नेणं आवश्यक आहे. कारण की त्या ठिकाणी जर अचानक मागितलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारे देता येणार नाही ते डॉक्युमेंट्स, म्हणून बरोबर घेऊन जा सर्वांनी. महत्वाचं लक्षात ठेवा. गॅजेट, ज्यांचं पण लग्नानंतर नाव बदललेलं आहे त्यांनी काय करायचंय, आपलं मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅजेट असेल, हे बरोबर घेऊन जा, हे बरोबर घेऊन जा डॉक्युमेंट. दोन डॉक्युमेंट तुम्ही एक्स्ट्रा नेल्याने काही जास्त वजन होणार नाही आपल्याला, परंतु अडचण नको नंतर की हे डॉक्युमेंट नाही ते डॉक्युमेंट नाही त्यामुळे आम्हाला परीक्षेला बसता आलं नाही, कोणत्याही प्रकारे तुम्हालाही त्रास नको. क्लिअर सर्वांना? आले महत्वाचं लक्षात? कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे हे मी सांगितलं. दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्याही अधिकाऱ्यांची सही वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला लागणार नाही. फोटो सर्वांनी आठवणीने घेऊन जायचंय हे पण लक्षात ठेवा. अठरा तारखेचा जो पेपर आहे त्या संबंधी सांगतोय मी. अठरा जुलैला आपल्याला माहिती विद्यार्थी मित्रांनो, अठरा जुलैला अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर आहे, त्या संबंधीची ही माहिती मी सांगत आहे. मॅरिड सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे ते सुद्धा घेऊन जा बरोबर.
जर मागितलंच तिथं तर लगेच द्यायला, नाही मागितलं तर चांगलंच आहे, परंतु जरी मागितलंय तरी डॉक्युमेंट घेऊन जा. फक्त त्या ठिकाणी काहीच सांगितलं नाही म्हणून घेऊन जायचं नाही असं करू नका. दोन डॉक्युमेंटने आपल्याला काही जास्त वजन होणार नाहीये. तुमच्याकडे गॅझेट असेल, मॅरेज सर्टिफिकेट असेल, नक्की घेऊन जा, सर्वांनी आठवणीने घेऊन जा. परत एकदा सांगतोय, क्लिअर आहे. ज्यांना पण बघा गॅझेटचा वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी डायरेक्ट कॉल करा. आपला या ठिकाणी नंबर दिलेला आहे, नंबर दिलेला आहे. ज्यांचे हॉल तिकीट आलेले नाही त्यांनी चेक करत राहा. बऱ्याचशे जवळपास अठरा तारखेचा ज्यांचा पेपर आहे सर्वांचे हॉल तिकीट आलेले असतील, हे जवळपास सर्वांचे आलेले असतील. जर कुणी राहिलं असेल हॉल तिकीटचा तर तुम्ही प्रयत्न करा डाउनलोड करायचा. काही इश्यू असेल, तुमच्याकडून काही माहिती भरायची जर चुकत असेल तर असं होऊ शकतं. मी फक्त अठरा जुलैच्या पेपरबद्दल बोलतोय. हे अठरा जुलैला ज्यांचा पण अंगणवाडी पर्यवेक्षका पेपर आहे, सुपरवायझरचा पेपर आहे, त्या सर्वांसंबंधी बोलत आहे, लक्षात ठेवा. ज्यांचे पेपर लेट आहे जिल्हा परिषदचे त्यांच्या संबंधी सांगत नाहीये की हॉल तिकीट. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते पण कॉल मेसेज आलेले आहेत आम्हाला की सर बाकीच्या पेपरचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीत. तुमचा पेपर कधी आहे कविता मॅडम? पेपर कधी आहे तुमचा सांगा बरं, पेपर कधी आहे तुमचा? ज्यांचे पण हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, मी परत एकदा सांगतोय, काही विद्यार्थ्यांना जे काल हॉल तिकीट आले त्यांचे हॉल तिकीट डाउनलोड व्हायला प्रॉब्लेम येत आहे, ते सर्व लक्षात आहे आमच्या. त्यासंबंधी प्रयत्न देखील चालू आहेत की नेमकं हॉल तिकीट का डाउनलोड होत नाही वगैरे. क्लिअर आहे? ज्यांचा पेपर अठरा जुलैला आहे, अंगणवाडी पर्यवेक्षका ज्यांचा पेपर आहे त्या सर्वांचे हॉल तिकीट आले असतीलच, जवळपास सर्वांचेच आलेले आहे. जर एखादा कुणाचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी व्यवस्थित चेक करून घ्या, परंतु मी जे सांगतोय ते सर्वांनी काय करा, लक्षात घ्या. आरोग्य सेविका मग तुमचा जो पेपर कधी आहे त्या संबंधी हॉल तिकीटचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलंय की हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, काहींचं इनव्हॅलिड क्रेडेन्शियल वगैरे येत आहे, तर तो इश्यू आपण सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. नेमकं काय आहे प्रॉब्लेम? ज्यांचा पेपर अठरा जुलैला आहे अंगणवाडी पर्यवेक्षका त्यांच्या संबंधी मी हे सांगत आहे. परत एकदा सांगतो, सर्वांनी काय काय बरोबर न्यायचं आहे, आपलं हॉल तिकीट असं लागेल तुम्हाला. त्यानंतर जे फोटो तुम्ही त्या ठिकाणी दिला होता फॉर्म भरताना ते सुद्धा फोटो दोन तीन घेऊन जा. एका नाहीतर काय करतात, एकच फोटो लागतात म्हणून एकच घेऊन जातात, असं करू नका. फोटो दोन चार एक्स्ट्राचे बरोबर ठेवायचे. जे पण डॉक्युमेंट लागतील, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, सर्वांनी ओरिजिनल सुद्धा बरोबर ठेवा. ओरिजिनल सुद्धा सर्वांनी बरोबर ठेवा, दोन ठेवा, आधार कार्ड ठेवा, पॅन कार्ड. ऐन वेळेस काहीही प्रॉब्लेम नको म्हणून हे सर्व सांगतोय बरं का. तुम्ही काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांनी लग्नानंतर नाव चेंज केलेलं आहे, मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅझेट असेल, ते सर्व बरोबर घेऊन जा तुमच्याकडचे डॉक्युमेंट्स. क्लिअर येते लक्षामध्ये?
हे सर्वांनी काय करायचंय लक्षात ठेवा. आणि सात वाजताचा रिपोर्टिंग टाइम दिलाय, पुन्हा एकदा परत सांगतो, कमीत कमी अर्धा एक तास सर्वांनी अगोदर जा तिथं. एक दिवस लेट गेल्याने काही प्रॉब्लेम होणार नाही, परंतु अशा काही विद्यार्थ्यांना अनुभव आलेले आहेत की फक्त दोन मिनिटं पाच मिनिट लेट झाले तरी सुद्धा एंट्री मिळालेली नाहीये. म्हणून असं आपलं नुकसान होऊ नये. सर्वांनी अभ्यास केलाय, बऱ्याच दिवसापासून तुम्ही मेहनत करताय आणि छोट्याशा एका चुकीमुळे पेपर देता येणार नाही, मग प्रॉब्लेम होईल. म्हणून सर्वांना सांगतो, जो पण रिपोर्टिंग टाइम दिलाय त्याच्या अर्धा एक तास अगोदरचा, अगोदर गेल्याने काही फरक पडणार नाही. लेट गेल्याने जर पेपर देता आला नाही तर खूप मोठं नुकसान होईल. डॉक्युमेंटचं सर्वांनी लक्षात ठेवा. आणि जो सर्व बऱ्याच जणांनी जो प्रश्न विचारलाय की नेमकं कोणत्या अधिकाऱ्यांची सही वगैरे लागते कॉल तिकीटवर, असं काही नाहीये. बऱ्याच जणांनी सांगितलं की सर जिल्हा परिषद सीईओ वगैरे कुणाची सही तरी लागते, असं काही नाहीये. तुम्हाला कोणत्याही अधिकाऱ्यांची सही घेऊन जायची नाही, फक्त आपले डॉक्युमेंट्स वगैरे व्यवस्थित घेऊन जा. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न सांगतो, बरेचसे कॉल आलेत, बरेच मेसेज आलेत आणि प्रत्येक व्हिडिओ खाली सर्वजण कमेंट करतायत की सर मी सेंटर, समजा माझं सेंटर मी अहमदनगर दिलं होतं, माझं सेंटर दुसरीकडेच कुठेतरी आलंय, मी तीन ऑप्शन जे दिले होते ते सोडून चौथ्याच ठिकाणी कुठेतरी सेंटर आलंय, आता मी सेंटर चेंज करण्यासाठी काय करू शकते, सेंटर चेंज कसं होईल, कुणाला कॉल करू? आता असं काहीही करू नका. आता कुणीही काहीही करण्याची गरज नाहीये. जे सेंटर आलंय ते मान्य करा आणि पेपरला जाण्याची तयारी ठेवा. शेवटच्या दिवसामध्ये सेंटर सेंटरचं टेन्शन घेऊन बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी काय केलंय, ऑलरेडी आपले एक दोन दिवस वेस्ट केलेले आहेत. परीक्षा शेवटच्या टप्प्यात आहे तुमची, तुम्ही यावेळेस काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त Revision करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि विद्यार्थी खूप सारे कॉल करून म्हणताय सर मला सेंटर चेंज करायचंय, कुणाला कॉल करू, कसं चेंज करू? आता त्याच्या कुणीही भानगडीत पडू नका. जे सेंटर आलंय ते आलेलं आहे. बऱ्याच जणांनी कॉल केले सुद्धा प्रत्येक आपल्या आपल्या जिल्हा परिषदला, परंतु काहींना रिस्पॉन्स आलेला नाहीये, काहींना सांगण्यात आलंय की सेंटर चेंज होणार नाही. तुम्ही पण ते ऍक्सेप्ट करा आणि ज्या ठिकाणी पेपर आहे तिथं जाण्याची तयारी ठेवा सर्वांनी. सेंटरचं चेंज वगैरे काही व्हायचं असेल, जर काही आलंच त्याचं नोटिफिकेशन, काही चेंजेस झालेच तर आम्ही तुम्हाला कळवू, परंतु आता एवढं डोक्यात ठेवा की जे सेंटर आपल्याला दिलंय तिथं आपल्याला जायचंय. त्यामुळे टाइम वेस्ट न करता अभ्यासाकडे लक्ष द्या सर्वांनी. जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सोडवण्याचा, टेस्ट सिरीज सोडवण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते तुम्ही रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. क्लिअर सर्वांना? येस पूजा मॅडम, मी परत सांगतोय, असे खूप स्टुडंट आहेत ज्यांनी जसं तुम्ही सांगतायत की मी धुळे जिल्ह्याचं सेंटर दिलं होतं आणि कोल्हापूर जिल्ह्याला पेपर आलाय. आता यामध्ये जर बघितलं, आता या ठिकाणी बघितलं तर काय होणार नाही, सेंटर चेंज होईल किंवा मी काहीतरी प्रयत्न करेन, या भानगडीत पडू नका. परत एकदा मी सांगतोय, स्पष्ट सांगतोय तुम्हाला की सेंटर चेंज होईल आणि काहीतरी होईल, पेपर पोस्टपोन होईल. बरेचसे विद्यार्थी असं पण म्हणतात की सेंटर चेंज, सेंटर वेगळे आल्यामुळे पेपर पोस्टपोन होणार आहे, पेपर नंतर होणार आहे. या कोणत्याही भानगडीत कुणी पडायचं नाही. आता आपलं काम काय आहे, तुम्ही आता अभ्यास करा फक्त आणि त्या सेंटरला जाण्याची तयारी ठेवा. जर कदाचित काही झालेलं असेलच तर तुम्हाला समजेलच, नोटिफिकेशन येईल, तुम्हाला कॉल येईल, काही ना काहीतरी चेंजेस येतील तुम्हाला. पण सध्या असं काही नाहीये, सध्या असं काही नाहीये. फक्त दोन दिवसावर पेपर आलाय, त्यामुळे सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष द्या. तुमचा काही जरी प्रश्न असेल अजून तरी विचारलं विचारू शकता तुम्ही, पण प्रश्न योग्य प्रश्न विचारा, व्हॅलिड की सर नेमकं आता कुणाचं सत्यम सर तुमचा कोणता पेपर आहे, सत्यम सर तुमचा कोणता पेपर आहे, कोणत्या पेपरचे हॉल तिकीट आलेले नाहीयेत मला सांगा बरं, कोणत्या पेपरचे हॉल तिकीट आले नाही म्हणतायत? हॉल तिकीट बघा, जे अठरा जुलैचं सांगतोय मी, अंगणवाडी पर्यवेक्षका त्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि बाकी जे तेवीस जुलैपर्यंतचा पेपर आहे त्यांचे हॉल तिकीट आलेत, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड करायला प्रॉब्लेम होतोय, काहींचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आणि काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम काय येतोय, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवतायत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्यासाठी सुद्धा कॉल केला आहे, प्रयत्न चालू आहेत आपले. जसं हॉल तिकीट डाउनलोड व्हायला सुरुवात होईल किंवा काही प्रॉब्लेम आपल्याला समजेल आम्ही तुम्हाला कळवणार आहोत. क्लिअर सर्वांना? आणि महत्त्वाचं लक्षात ठेवा, बरेचसे स्टुडंट फक्त यामुळे पेपरला जात नाहीत किंवा जाणार नाही की आता आमचं सेंटर खूप जास्त दूर आलंय, तर तसं करण्यापेक्षा आपण सेंटरला जाण्याची तयारी ठेवा. पेपर इतका दिवस अभ्यास केलाय तो वाया घालवू नका आणि पेपरला सर्वांनी जायचंय. कुणाचा काही महत्त्वाचा प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. महत्त्वाचे सर्व मी मला असं वाटतंय पेपर या प्रश्न तुमचे मी घेतलेले आहेत. बऱ्याचशा जणांनी विचारलं होतं की सर डॉक्युमेंट काय काय लागतात, डॉक्युमेंट काय लागतात, मी डिटेलमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे. आले लक्षात? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, या हॉल तिकीट बद्दल कोणत्या अधिकाऱ्यांची वगैरे सही पाहिजे का, ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न, सेंटर बदल, सेंटर बदल होईल का वगैरे या भानगडीतच पडू नका. मी वारंवार तेच सांगतोय, सेंटरला जाण्याची तयारी ठेवा. येस, तुम्ही तुमच्याकडे जो फोटो आहे तो न्या, परंतु फोटो आपण जो अपलोड केला होता ना तो फोटो असेल तर बेटर होईल, तो बेस्ट असेल. येते लक्षामध्ये? त्यांनी तसं सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी असेल, बरोबर आहे. सर्वांकडे काय आहे, आपण तो फोटो अपलोड केला त्याची सॉफ्ट कॉपी असते, सॉफ्ट कॉपीवरून सुद्धा तुम्ही प्रिंट काढू शकता बरं का त्या फोटोची. परत एकदा सांगतो मी, कोणत्याही अधिकाऱ्यांची वगैरे तुम्हाला सहीची आवश्यकता नाहीये. तुम्ही हॉल तिकीटमध्ये जे तुम्हाला सांगितलंय महत्वाचं तेवढेच डॉक्युमेंट घेऊन जा, तुम्ही तेवढेच डॉक्युमेंट सर्वांनी घेऊन जा, बरोबर आहे. कुणी हॉल परत आपलं सेंटर चेंज होईल वगैरे अशा प्रश्नामध्ये पडू नका, कुणाला कॉल करत बसू नका. आता तुम्ही कॉल करत बसणार, बरेचसे विद्यार्थी मित्रांनी डायरेक्ट टेन्शन घेतलंय की दोन दिवस राहिले आणि सर टेन्शन आलंय, आता हॉल जर नाही माझं सेंटर चेंज झालं तर मी कसं जाऊ. त्यापेक्षा अभ्यास करा तुम्ही. येते लक्षामध्ये? अभ्यासाचा महत्त्वाचा वेळ तुम्ही त्या ठिकाणी खर्च करत आहेत या हॉल तिकीटच्या टेन्शनमध्ये, त्यापेक्षा अभ्यास करा, Revision व्यवस्थित करा. महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सोडवण्याचा प्रयत्न करा सर्वांनी. आता क्लिअर? आता कुणाचा जर वेगळा काही प्रश्न असेल तर विचारा. परत एकदा सांगतो, लग्न झालं असेल, नाव चेंज केलं असेल, गॅझेट मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जा. बरेच जण सांगतील तुम्हाला याची काही आवश्यकता नाही, मे बी आवश्यकता नसेल सुद्धा, पण दोन डॉक्युमेंट घेऊन जायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? काही प्रॉब्लेम नाही. जर ऐन वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला फक्त डॉक्युमेंटमुळे प्रवेश दिला नाही, सेंट पेपरला बसू दिला नाही, किती मोठा प्रॉब्लेम होईल. डॉक्युमेंटचं काही जास्त वजन नसतं, जे आहे ते आपल्याकडे घेऊन जायचं.
आणि बघा ज्यांच्याकडे मी तुम्हाला काय सांगितलं त्या ओळखपत्रासाठी कोणकोणते तुम्हाला पर्याय आहेत, आधार कार्ड घेऊन जाऊ शकता, पॅन कार्ड घेऊन जाऊ शकता, तुमचं मतदान कार्ड घेऊन जाऊ शकता, तुमचं ड्रायव्हिंग लायसन घेऊन जाऊ शकता, तुमचा पासपोर्ट घेऊन जाऊ शकता, एवढे सारे तुमच्याकडे ऑप्शन आहेत, बरोबर आहे. आणि शक्यतो मी तर असं सांगेल की तुम्ही दोन ओळखपत्र घेऊन जा, दोन ओळखपत्र घेऊन जा, काही आपल्याला रिस्क नको. सर्वात महत्त्वाचं मला यामागून काय सांगायचं आहे, कोणत्याही गोष्टीची रिस्क नको. रिपोर्टिंग टाइम सात वाजता आहे, पेपर मे बी त्याच्यानंतर एक तासानंतर सुरू होईल. पेपरचा एक्झॅक्ट टाइम नाही सांगता येणार, पण सात वाजता रिपोर्टिंग टाइम आहे. तुम्हाला त्या ठिकाणी अर्धा पाऊण तास तरी लवकर जा बरं का सर्वांनी. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मी, कारण की असे आम्हाला कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत आणि असे स्टुडंट भेटलेले आहेत की सर फक्त पाच मिनिट लेट झालो परंतु गेट उघडलं नाही. असं होण्यापेक्षा एक तास अगोदर जा, एक तास अगोदर गेल्याने काही फरक पडणार नाही तुम्हाला. कुणाचा काही प्रश्न असेल महत्वाचा तर विचारा, कुणाचा यापेक्षा जर काही वेगळा प्रश्न असेल तर विचारा. रिपोर्टिंग टाइम तुम्हाला दिलाय सात वाजता, पेपरचा टाइम तुम्ही सात वाजता समजा तुमचा, कारण की तुम्ही सात वाजता एंट्री एकदा झाली, गेट बंद झालं, मग आतमध्ये वेगळ्या फॉर्मॅलिटी असतात, तुमच्या सही वगैरे घ्यायची असते, काही माहिती भरायची असते, त्या ठिकाणी कधी अर्धा तास असतो, कधी एक तास असतो. तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका की सर आत सात वाजता आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला दिवसभर बसवतील का, त्यांची फॉर्मॅलिटी असते, त्या महत्वाच्या गोष्टी असतात, त्या करायच्या असतात आतमध्ये गेल्यावर. सेंटरबद्दल परत एकदा सांगतो, सेंटरबद्दल आता टेन्शन घेऊन आणि तुम्ही त्याबद्दल चर्चा करून काही उपयोग नाहीये. तुम्हाला सेंटर आलंय तिथं आपल्याला जावं लागेल असं समजून सर्वांनी मनाची तयारी करून जायची तयारी ठेवा. ज्यांना पण असं वाटतंय की आमचे जे टेस्ट सिरीज घेतली आणि त्याचे किती प्रश्न आले होते, एकदा मागचा पेपर सर्वांनी चेक करा, त्यावर आपण व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, किंवा तुम्ही टेस्ट सिरीज आणि मागचे प्रश्न जर तुमच्याकडे असतील, तुम्ही कोणत्या व्हिडिओमध्ये वगैरे कुठे बघितले असतील तर तुम्ही स्वतः चेक करा. मॅक्सिमम क्वेश्चन हे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या टेस्ट सिरीज मधून आलेले आहेत, आरोग्य सेवकचं सांगतोय. क्लिअर आहे? यस यस चेतन, यस, ते वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत, दोन्हीही डॉक्युमेंट वेगवेगळे आहेत. परत सांगतो, काही आता सेंटरबद्दल चर्चा करण्यात काहीच अर्थ नाहीये, तुम्ही तयारी ठेवा आपली जाण्याची, अभ्यासाकडे लक्ष द्या. शेवटच्या काही आता एक दोनच दिवस राहिलेले आहेत. समजलंय सर्वांना? यापेक्षा वेगळा सेंटर असेल, कुणाची सही असेल आणि डॉक्युमेंट काय लागतायत यापेक्षा जर कुणाचा वेगळा प्रश्न असेल तर विचारा, कारण की त्या तीनही तीन चार प्रश्न जे महत्वाचे होते सर्वांची मी माहिती तुम्हाला डिटेलमध्ये दिलेली आहे. परत सांगतो, सेंटर चेंज होईल का हे प्रश्न तुम्ही विचारू नका, त्यावर चर्चा करू नका आणि स्वतःचा वेळ खर्च करू नका. सध्याची मी आत्ताच्या घडीला काय बोलतोय, सेंटर चेंज होण्याचे काहीही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो चान्सेस नाही. तुम्हाला तसं नोटिफिकेशन आलंय का, तुम्हाला तसं काही आलंय का कुठून, कोणत्या जिल्हा परिषदकडून? नाहीये. मग आपण आपल्या पेपरला जायची तयारी ठेवा. काही चेंजेस झाले तर तुम्हाला समजणारच आहे ना.
अठरा जुलैला पेपर आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका अठरा जुलैला पेपर आहे. हॉल तिकीट आलेले आहेत, हॉल तिकीट डाउनलोड करा. डॉक्युमेंटची सर्व तयारी अगोदरच करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं पुन्हा सांगतोय, तुम्हाला सेंटरला कमीत कमी एक तास अगोदर जायचंय म्हणजे जायचंय. ऐन वेळेस प्रॉब्लेम नको. जितके डॉक्युमेंट्स असतील तुमच्याकडे, मॅरेज सर्टिफिकेट, गॅझेट आणि दोन ओळखपत्र वगैरे घेऊन जा. आलंय का लक्षात सर्वांना? क्लिअर आहे. आणि ज्यांचा पेपर नंतर आहे, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल वगैरे काही प्रॉब्लेम येते, तो लवकरात लवकर सॉल्व्ह होईल, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. काही विद्यार्थ्यांचा पेपर एकदम लेट आहे आणि त्यांना आत्ताच टेन्शन आलंय, सर हॉल तिकीट नाही आलं तर काय करू? अरे आधी आपण अभ्यास करणं महत्वाचं आहे. हॉल तिकीट तुमचा एकट्याचाच प्रॉब्लेम नाहीये. जे इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाखवतायत किंवा ज्यांचं डाउनलोड होत नाही त्या सर्व विद्यार्थी मित्रांनी समजून घ्या, पेपर फक्त तुमच्या एकट्याचाच हॉल तिकीटचा प्रॉब्लेम आहे का इनव्हॅलिड क्रेडेन्शियल? तुम्ही कोणत्याही व्हिडिओ खाली बघा, त्याच कमेंट दिसतील, सर माझा डाउनलोड होत नाही, डाउनलोड होत नाही. तुमचा एकट्याचा प्रॉब्लेम नाहीये, काही ना काही तर त्यातून मार्ग निघणार आहे. परंतु अभ्यासातून मार्ग काढायचा ते आधी तुम्हाला बघायचंय. आधी अभ्यासाकडे लक्ष द्या. परत सांगतो, Revision लक्ष द्या, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्याकडे लक्ष द्या सर्वांनी. क्लिअर सर्वांना? येस, बरोबर आहे. अठरा जुलैला पेपर आहे, सकाळी सात वाजता बऱ्याच जणांचं दाखवलंय त्या ठिकाणी की. आणि ज्यांना कुठलाही प्रश्न असेल कुठलाही प्रश्न असेल त्यांनी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये लवकरात लवकर तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. आपण काय केलं आहे, नंबर दिलेला आहे शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा. तुम्हाला फास्ट्रॅक बॅच जॉईन करायची असेल, तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, arogya sevak असेल, अंगणवाडी पर्यवेक्षक असेल, फास्ट्रॅक बॅच किंवा टेस्ट सिरीज, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. राहिलेल्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही बरंचसं त्यातून कव्हर करू शकता. क्लिअर आहे सर्वांना? येस दीपाली मॅडम, बऱ्याच विद्यार्थ्यांचं जवळपास ऑलमोस्ट सर्वांचं जे सेंटर आहे खूप दूर आलेलं आहे, परंतु आपल्याकडे आता काही त्याला ऑप्शन नाहीये. क्लिअर सर्वांना? दीपाली मॅडम, बऱ्याच जणांचं हॉल तिकीट आलंय आणि त्यामध्ये त्यांचं सेंटर दूर आलंय, परंतु त्यावर आपल्याकडे काही ऑप्शन नाहीये सध्या तरी, तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. क्लिअर? मला असं वाटतंय सर्वांचे सर्व प्रश्न या ठिकाणी झाले असतील. महत्त्वाची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त कुणाला काही प्रश्न असेल तर आपल्या दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी चालेल. तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे नक्की देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. चलो तर आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा, Revision व्यवस्थित करा, टेस्ट सिरीज काय करायचं आहे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. नवीन काही वाचायच्या भानगडीत पडू नका. जे आपण वाचलंय, जो अभ्यास केलाय त्यालाच रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने पेपरला सर्वांनी जायचं आहे. ज्यांचा पण अठरा जुलैला पेपर आहे त्या सर्वांना उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या पूर्ण टीमकडून नक्कीच या पेपरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देत आहोत आम्ही. तुम्ही खूप अभ्यास केलाय, खूप Revision केले, आपण सर्वांनी खूप Revision केले, जास्तीत जास्त कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय, प्रश्न उत्तराचा आपण सर्वांनी मिळून खूप अभ्यास केला आहे. पेपर तुम्हाला नक्कीच सोपा जाईल. आत्मविश्वासाने पेपरला सर्वांनी सामोरं जायचं आहे.
क्लिअर? आणि पुढची जी ॲड येईल वगैरे त्या संबंधीचं नोटिफिकेशन आलं की आपण तुम्हाला सांगणार आहोत, परंतु लवकरच नवीन ॲड किंवा अंतर्गत भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. क्लिअर? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. ज्यांनी व्हिडिओ आता जॉईन केला असेल पहिल्यापासून बघा की आपण त्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना पेपरसाठी खूप शुभेच्छा. सर्वांनी अभ्यास चालू ठेवा, Revision चालू ठेवा आणि महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्याकडे जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. चलो thank you so much. थांबूयात आपण या ठिकाणी. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय आणि उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय, आपलं ॲप डाउनलोड करायचंय, त्यावर तुम्हाला काही फ्री टेस्ट मिळतील, त्याचबरोबर फ्री डेमो लेक्चर मिळतील. Telegram channel join करा, सर्व प्रकारचे नोटिफिकेशन त्यावर सर्वांना येणार आहेत. चलो thank you, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद.